नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत पाहायला Mumbai कोस्टल रोडमधील सगळ्यात हटके रचना, म्हणजेच समुद्राखालचा बोगदा, ज्याला म्हणतात undersea टनल. आणि आज आमच्यासोबत आहेत आमचे लाडके ड्रायव्हर काका, जे गेली 30 वर्ष Mumbai च्या रस्त्यावर गाडी चालवत आहेत. चला त्यांच्याकडून ऐकूया टनेलबद्दलची माहिती. काका म्हणाले, अरे हो, मी जेव्हा पहिल्यांदा हे टनलचं काम सुरू झालं तेव्हा पाहिलं, तेव्हा वाटलं हे जमेल का, पण आज बघा गिरगाव चौपाटीपासून ते ब्रीच कँडीपर्यंत समुद्राखालून गाडी चालवतो. हे टनल अवघे 2.7 किलोमीटर लांब आणि त्यातलं 1 किलोमीटर भाग पूर्ण समुद्राच्या खाली आहे. म्हणजे खालून आपण समुद्र ओलांडतो आणि वर काहीच कळत नाही. या बोगद्यात 2 स्वतंत्र टनल्स आहेत, प्रत्येकी 3 लेन आहेत, म्हणजे ट्रॅफिक एकदम मोकळा. आधी गिरगाव ते वरळी जायला 45 मिनिटं लागायची, आता या टनेलमुळे फक्त 10 मिनिटं लागतात. काका म्हणाले, माझ्यासारख्या ड्रायव्हर लोकांसाठी ही तर एक सोनेरी सोय झाली. पुढे त्यांनी सांगितले, या टनलमध्ये CCTV, वायुवीजन व्यवस्था, इमर्जन्सी एक्झिट आणि पाणी शोषण व्यवस्था लावलेली आहे. हे सगळं करताना समुद्राखालचा दाब, माती, पाणी आणि खोली यांचा नीट अभ्यास करून बांधकाम केलं गेलं. Mumbai कोस्टल रोड आणि हे undersea टनेल म्हणजे आपल्या शहराचा विकासाचा नवा टप्पा आहे. गिरगाव चौपाटीपासून ते मलाबार हिल जवळ प्रियदर्शनी पार्क ब्रिच कँडीपर्यंतचा हा टनल Mumbai च्या पश्चिम समुद्र किनाऱ्यावर म्हणजे अरबी समुद्राखाली बांधला जात आहे. मलबार हिलच्या अगदी खाली या बोगद्याचे खोदकाम झालेले आहे. सुमारे 1 किलोमीटरचा भाग पूर्णपणे समुद्राखाली आहे. हा टनल समुद्राखाली बांधणे म्हणजे एक मोठे आव्हानच होते. खडकाळ जमीन, समुद्राचा दाब आणि हवामानाच्या अटी याचा योग्य अभ्यास करून बांधकाम करण्यात आले. पण Mumbai महानगरपालिकेच्या म्हणजेच BMCच्या आणि अभियंत्यांच्या मेहनतीने हे शक्य झालं आहे. तर मित्रांनो, Mumbai undersea टनल हा केवळ एक बोगदा नाही, तर Mumbai च्या भविष्याचा मार्ग आहे. हा प्रकल्प आपल्याला दाखवतो की जर इच्छाशक्ती, तंत्रज्ञान आणि नियोजन एकत्र आले तर अशक्य वाटणारं काहीच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत, प्रतिक्रिया किंवा प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये जरूर लिहा.